लोकांच्या वरती सर्व जनतेवरची झाली एक महत्वाचा मुद्दा दादा सगळ्यांना माहिती ह्याचा मिळालं बघितला मध्य आपल्या तालुक्याचा तर घर बघायला गेलं तर गरज त्या ठिकाणी तिथं जर असलं तर त्या बोलताखाच्या क्षेत्रातले जेवढे काही गाव आहेत त्यांना त्याचा फायदा होईल आणि या भागाच्या गावांना इथला फायदा होईल जर अभ्यास करून जर बारकाईनं बघितलं तर प्रत्येक गावांमध्ये मोठमोठे जर आता बाजार मोठा होतोय तसा आष्टीचा बाजार मोठा होतोय मोहरचा बाजार मोठा होतोय तसं तिकडच्या बाजार मध्ये तीन बाजार म्हणले जातात एक कुरुमचा एक कामतीचा आणि एक बेगमपूरचा तर याचा जर अभ्यास करून बघितलं तर आमच्या ताटांकडे ओढून घेऊन तिकडे घेऊन गेले तर त्याची पण तीव्रता जशी तुमची सगळ्यांची भावना आहे तशाच पद्धतीने माझी पण भावना आहे जी कमिटी निर्णय घेईल त्याला माझा स्पष्टपणानं मी समर्थन देण्यासाठी इथं आलोय माझी जबाबदारी आणि विषय तुम्ही सर्वजण दिग्गज आहात तुम्ही या गावामध्ये तालुक्यामध्ये काम केले तुम्हाला वाट मला वाटलं बाबा हा लायकीच आहे ज्याला काहीतरी जबाबदारी द्यावी असं वाटलं देऊन बघा वापरून बघा मी स्वतः प्रामाणिकपणानं पार पडत कोणते आहे पद्धतीनं आगाव वार ज्याला ही ताकद आहे माझी फक्त तुम्ही जबाबदारी द्या वापरून बघा एवढी विनंती करतो आणि या समर्थनासाठी मी सर्वांच्या मतेनं साथ द्यायला मी आज इथं आलो आहे थोडं बोल धन्यवाद